Chhatrapati Shivaji महाराजांनी उभारलेले आरमार हे भारताच्या सागरी स्वातंत्र्याचे मूळ बीज होते, तर IMEC हा त्याचा आधुनिक जागतिक विस्तार आहे. सुएझ कालव्यावरील असुरक्षितता, मध्य पूर्वेतील संघर्ष आणि चीनच्या वाढत्या प्रभावाच्या पार्श्वभूमीवर IMEC भारताला सुरक्षित, स्वायत्त आणि वेगवान व्यापार मार्ग उपलब्ध करून देतो. मित्रांनो, ह्याच विषयावरती आजचा आपला व्हिडिओ आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया.
मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या Desh Darshan Diaries या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण जो विषय चर्चेला घेणार आहोत तो MPSC, UPSC तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा असा विषय आहे. तर विषयाचं नाव आहे IMEC project, म्हणजे India Middle East Europe Economic Corridor. मित्रांनो, भारताचा समुद्राशी संबंध हा केवळ व्यापारापुरता मर्यादित कधीच नव्हता, तर तो राजकीय सार्वभौमत्व, सुरक्षा तसेच आर्थिक शक्तींशी प्रभावित होता. इसवी सन 17व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हे खूप दूरदृष्टीने ओळखून स्वदेशी आरमार उभे केले आणि पोर्तुगीज, डच व इंग्रज यासारख्या परकीय शक्तींना थेट आव्हान दिले. त्यांनी ह्या विषयाचं महत्त्व फार लवकरच ओळखलं आणि त्यांनी स्वदेशी आरमार उभे केले आणि सर्वप्रथम त्यांनी कोकण किनारपट्टी सुरक्षित केली. याद्वारे म्हणजे समुद्री किल्ले तसेच आरमार यांच्या माध्यमातून त्यांनी समुद्री सत्ता व स्थलसत्ता यांचा जो संबंध आहे हा अविभाज्य संबंध अधोरेखित केला. हीच परंपरा आज आपल्या सागरी धोरणाचा पाया आहे. चला तर मग जाणून घेऊया हा प्रोजेक्ट नक्की काय आहे ते. आधुनिक जागतिक व्यापारामध्ये सन 1869 पासून सुएझ कालवा हा खूप महत्त्वाची भूमिका निभावत आहे. ह्या कालव्यामुळे युरोप व आशिया यांच्यामधील जे अंतर आहे ते जवळजवळ हजारो किलोमीटरने कमी झाले. त्यामुळे तेल, तयार वस्तू तसेच कंटेनर वाहतूक यांच्यासाठी हा कालवा जागतिक व्यापाराचा कणा बनलेला आहे. त्यामुळे सुएझवर नियंत्रण म्हणजे ऑटोमॅटिकली जागतिक अर्थव्यवस्थेवर नियंत्रण. त्यामुळेच तो युद्धे, नाकेबंदी व आंतरराष्ट्रीय राजकारणाचा देखील एक महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरला आहे. आता सध्याच्या 21व्या शतकामध्ये हा कालवा अधिकाधिक असुरक्षित होत चालला आहे. 2021मध्ये एव्हर गिवन या जहाजामुळे हा कालवा बंद पडणे तसेच दरोडे, वाढती वाहतूक समस्या आणि मध्य पूर्वेतील अस्थिरता ह्यांनी ह्या मार्गाचा कमकुवतपणा उघड केला.
इस्रायल व हमास यांच्या संघर्षानंतर तर हुथी गटांनी केलेल्या व्यापारी जहाजांवरील हल्ल्यांमुळे बऱ्याचशा जहाजांना हा कालवा बायपास करून आफ्रिकेभोवती वळसा घ्यावा लागला. त्यामुळे खर्च आणि वेळ देखील प्रचंड प्रमाणामध्ये वाढला. ह्याच पार्श्वभूमीवर भारत मध्यपूर्व युरोप आर्थिक दळणवळण मार्ग म्हणजे IMEC हा प्रोजेक्ट 21व्या शतकातील एक महत्त्वाचा असा जागतिक महत्त्वाचा असा पायाभूत प्रकल्प आहे. या प्रकल्पाची औपचारिक घोषणा ही 2023मध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या G20 परिषदेमध्ये करण्यात आली. या संपूर्ण उपक्रमात Bharat, America, European Union, Saudi Arabia, UAE, Jordan आणि इस्रायल हे देश सहभागी आहेत. आता आपण जाणून घेऊया की ह्या मार्गाने पूर्ण वाहतूक व्यवस्था कशी होणार आहे ती. तर IMEC project अंतर्गत भारतातून आखाती देशांपर्यंत समुद्री मार्गाने, तिथून UAE, Saudi Arabia, Jordan व इस्रायल इथे रेल्वे व महामार्गांनी हा युरोपपर्यंत पूर्णपणे दळणवळण व्यवस्था निर्माण होईल. 19व्या शतकामध्ये जसा सुएझ कालव्यामुळे जागतिक व्यापार पूर्णपणे बदलून गेला, त्याचप्रमाणे 21व्या शतकामध्ये हा मार्ग एक जागतिक दळणवळण व्यवस्था जी सुरक्षित असेल, पूर्णपणे राजकीयदृष्ट्या स्थिर असेल अशी दळणवळण व्यवस्था निर्माण करेल, यामध्ये अजिबात शंका नाही. तसेच ह्या मार्गामुळे सुएझसारख्या संघर्षग्रस्त भागांवरील अवलंबित्व आपोआपच कमी होईल. ह्या मार्गाचा उद्देश हा केवळ व्यापार वाढवणे हा नसून तर आशिया, मध्यपूर्व व युरोप यांच्यातील आर्थिक, सामाजिक तसेच राजकीय व धोरणात्मक सहकार्याचे एक नवे आंतरखंडीय जाळे निर्माण करणे हा आहे. अशाच प्रकारचा अजून एक व्यापारी मार्ग हा पूर्वी देखील अस्तित्वात होता, ज्याला आपण सिल्क रूट म्हणजे रेशीम मार्ग असे म्हणतो. हा मार्ग जवळजवळ 6400 किलोमीटरपर्यंत पसरलेला एक विशाल व्यापारी मार्ग होता. ह्या मार्गामुळे भारताचा चायना, एशिया तसेच भूमध्य सागरातील देशांशी घनिष्ठ प्रकारे संपर्क स्थापन झाला होता. मसाले, रेशीम, मौल्यवान दगड व वस्त्र यांच्या व्यापारासाठी हा मार्ग विशेष प्रसिद्ध होता. आणि ह्या मार्गाचा अजून एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे बौद्ध धर्माचा भारतातून जागतिक स्तरावरती प्रसार होणे. IMEC हा प्रकल्प सुएझ कालव्याला एक पूरक व पर्याय म्हणून उभारण्यात येत आहे. चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह या उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर देखील या प्रकल्पाला एक खूप धोरणात्मक महत्त्व प्राप्त झालेले आहे.
तसेच चीनच्याच चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो गिलगिट बाल्टिस्तान व पाकिस्तानमधून जातो, त्यामुळे ह्या प्रकल्पाचे महत्त्व भारतासाठी तर आणखीनच महत्त्वाचे झालेले आहे. IMEC या प्रोजेक्टमुळे पाकिस्तान व गिलगिट बाल्टिस्तानला वळसा घालून, म्हणजे यांना बायपास करून भारताला थेट मध्यपूर्व व युरोपशी जोडण्यासाठी एक महत्त्वाचा असा पर्याय उपलब्ध होतो. त्यामुळे याचे महत्त्व भारताच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहे आणि त्यामुळे भारताचे भूराजकीय स्वातंत्र्य, भारताची सार्वभौमता व भारताची व्यापार सुरक्षा ही अधिकच बळकट होते. IMEC या प्रकल्पाअंतर्गत भारतातील मुंद्रा, कांडला, JNPT व वाढवण ही बंदरे आखाती देशांमधील म्हणजे UAE व सौदी अरेबिया यांच्याशी थेट समुद्रमार्गे जोडली जातील. पुढे जॉर्डन, इस्रायल व भूमध्य सागर मार्गे हा मार्ग थेट ग्रीस, इटली व फ्रान्स इथपर्यंत हा मार्ग पोहोचतो. तसेच ह्या मार्गामध्ये ऊर्जा वाहिन्या, डिजिटल केबल्स व जागतिक दर्जाची लॉजिस्टिक केंद्रे असतील. त्यामुळे हा मार्ग केवळ व्यापारापुरता मर्यादित न राहता एक ऊर्जा, माहिती व सामरिक संपर्काचा एक जागतिक महामार्ग ठरेल. ह्या संपूर्ण साखळीत महाराष्ट्रातील वाढवण बंदर हे एक निर्णायक भूमिका बजावते. वाढवण बंदर हे खोल समुद्रातील एक महाबंदर म्हणून विकसित केले जात असून IMECसाठी ते भारताचे मुख्य प्रवेशद्वार ठरणार आहे. या बंदरामुळे भारताचा पश्चिम किनारा हा थेट मध्यपूर्व व युरोपच्या व्यापार मार्गाशी जोडला जातो आणि त्यामुळेच भारत हे जागतिक पुरवठा साखळीमध्ये एक महत्त्वाचे केंद्र ठरणार आहे. IMEC हा प्रकल्प भारतासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्या प्रकल्पामुळे भारताचा संबंध हा थेट मध्यपूर्व व युरोपशी जोडला जातो. त्यामुळे भारतामध्ये परकीय गुंतवणूक आकर्षित होईल. त्याचप्रमाणे भारताच्या मेक इन इंडिया व डिजिटल इंडिया आणि विकसित भारत यासारख्या स्वप्नांना एक आंतरराष्ट्रीय पाठबळ मिळेल. अमेरिका व युरोप यांच्यासाठी हा मार्ग म्हणजे चीनवरील अवलंबित्व कमी करण्यासाठीचा एक सुरक्षित असा व्यापार मार्ग आहे. मित्रांनो, आता आपण या विषयाच्या शेवटाला जात आहोत, परंतु जाण्यापूर्वी एक विनंती, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ आपल्या मित्रांना व आपल्या नातेवाईकांमध्ये जरूर शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अशा प्रकारच्या प्रकल्पांमध्ये काय काय अडचणी असू शकतात. तर सर्वप्रथम म्हणजे मध्य पूर्वेतील राजकीय अस्थिरता, इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष, तसेच विविध देशांमधील कायदेशीर व प्रशासकीय अडथळे, त्यामुळे निर्माण होणारे सुरक्षा धोके, या सर्व बाबी या IMECच्या यशावर परिणामकारक नक्कीच ठरू शकतात.
तसेच अशा प्रकारच्या मोठ्या प्रकल्पांमध्ये जी आर्थिक गुंतवणूक होते त्याचा जो परतावा असतो हा देखील दीर्घकालीन असतो. त्यामुळे सातत्यपूर्ण राजकीय सहकार्य व धोरणात्मक स्थैर्य ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. मित्रांनो, तुमचे याच्याबद्दल काय मत आहे हे मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका विषयावरती चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.